पॉलीहाऊसची उभारणी करत असताना आपण पाहिले की पॉलीहाऊस उभारण्याचा खर्च हा लाखो रुपयामध्ये येत असतो आणि हा लाखो रुपयामध्ये ज्यावेळी त्याचा खर्च येत असतो तर पॉलीहाऊस उभारणी करताना आपल्याला त्याचं तांत्रिक नॉलेज, टेक्निकल नॉलेज किंवा शास्त्रीयदृष्ट्या पॉलीहाऊसमध्ये आपण कोणकोणत्या पिकांची लागवड करू शकतो, पॉलीहाऊसमध्ये बाजूचे जे पडदे आहेत तर त्याची उघडझाप कधी करायची, या सर्व गोष्टींचे टेक्निकल नॉलेज असणं गरजेचं असतं. आणि हे टेक्निकल नॉलेज घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट राज्य शासनाने आखून दिलेली ते म्हणजे एखाद्या शेतकऱ्याला पॉलीहाऊस केल्यानंतर शासकीय अनुदानाचा लाभ घ्यायचा असेल तर शासनाच्या नियमानुसार त्या शेतकऱ्याने 3 किंवा 5 दिवसांचं निवासी प्रशिक्षण करणं बंधनकारक आहे. आता मनामध्ये प्रश्न पडतो, हे जर प्रशिक्षण करायचंय तर हे प्रशिक्षण आम्ही केव्हा करणं गरजेचं आहे, म्हणजेच पॉलीहाऊस उभारणी केल्यानंतर करणं गरजेचं आहे का आपण अगोदर केलं तरी चालतं? तर याच्यामध्ये एखाद्या शेतकऱ्याला जर का पॉलीहाऊस योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तो पॉलीहाऊस उभारणी करण्यापूर्वी पण प्रशिक्षणाचा कार्यक्रमाचा लाभ घेऊ शकतो किंवा पॉलीहाऊस उभारणी सुरू केल्यानंतर परंतु अंतिम बिल शासनास सादर करण्याचा जो मधला जो कालावधी आहे 2 ते 3 महिन्याचा, यामध्ये पण शेतकरी तो प्रशिक्षण पूर्ण करू शकतो. दुसरा महत्त्वाचा गोष्ट होतो की हे प्रशिक्षण कोण घेणे अपेक्षित आहे किंवा कोणी करणं गरजेचं आहे. एक तर जो शेतकऱ्याच्या नावावरती ते पॉलीहाऊस आहे म्हणजेच लाभार्थी स्वतः हे करू शकतो किंवा लाभार्थ्याच्या रक्ताच्या नात्यातील कोणतीही व्यक्ती म्हणजे आई, वडील, भाऊ, बहीण, मुलगा, मुलगी हे पण प्रशिक्षण करू शकतात किंवा लाभार्थ्याने नाम निर्देशित केलेली कोणतीही व्यक्ती, मग भले ती व्यक्ती त्या पॉलीहाऊसमध्ये काम करणारी सुपरवायझर असेल किंवा तो मजूर असेल, पण लाभार्थ्याने त्याला नाम निर्देशित केले तर अशी कोणतीही व्यक्ती या प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ शकते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे प्रशिक्षण शुल्क. साधारणतः हे जे प्रशिक्षण असतं ग्रीन हाऊसमधलं तर ते आपण पाहिलं की 3 किंवा 5 दिवसाचं असतं. तर जे शेतकरी 5 दिवसाचे प्रशिक्षण करणार आहेत तर अशासाठी 6,000 रुपये प्रशिक्षण शुल्क आहे. यामध्ये 1,000 रुपये लाभार्थी स्वतः भरतो, जो लाभार्थी हिस्सा आपण त्याला म्हणतो, आणि 5,000 रुपये आपण शासकीय अनुदान म्हणतो. म्हणजेच या पूर्णपणे प्रशिक्षणाची फीज असते किंवा शुल्क असते 6,000 रुपये, त्यामधले 1,000 रुपये लाभार्थ्याने स्वतः भरायचे असतात आणि 5,000 रुपये शासकीय अनुदानामार्फत त्या संस्थेला दिले जातात. दुसरा महत्त्वाचा मुद्दा येतो की या प्रशिक्षण त्या शेतकऱ्यांनी कुठे केलं पाहिजे किंवा प्रशिक्षण देणाऱ्या शासनाने काही संस्था ठरवून दिलेल्या आहेत का, तर या प्रश्नाचं उत्तर होय असं आहे. शासनाने काही प्रशिक्षण संस्था ठरवून दिल्या आहेत. यामधली पहिली प्रशिक्षण संस्था ते म्हणजे महाराष्ट्र सहकार विकास महामंडळ, अर्थातच महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन, पहिला मजला, साखर संकुल, शिवाजीनगर, पुणे. ही एक संस्था आहे की ज्या संस्थेचं प्रमाणपत्र आहे त्या शेतकऱ्यांना ग्राह्य धरलं जातं. दुसरी संस्था आहे horticulture training centre, Talegaon Dabhade.
तिसरी संस्था आहे कृषी विज्ञान केंद्र बारामती. चौथी संस्था आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी. पाचवी संस्था आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला आणि सहावी संस्था आहे कृषी विज्ञान केंद्र नाशिक. आता यामध्ये मी ज्या पहिल्या संस्थेचा जो उल्लेख केला महाराष्ट्र सहकार विकास महामंडळ, तर महाराष्ट्र सहकार विकास महामंडळ मार्फत ज्या शेतकऱ्यांना प्रशिक्षण घ्यायचे तर ते शेतकरी डायरेक्टली मला म्हणजे श्री हेमंत जगताप, मोबाईल नंबर 8275371082. तर मी प्रशिक्षण अधिकारी म्हणून महाराष्ट्र सहकार विकास महामंडळ या संस्थेचं पूर्ण राज्यभराचं काम बघतोय. तर ते शेतकरी डायरेक्टली मला संपर्क करू शकतात की जेणेकरून मी त्यांना या प्रशिक्षण योजनेचा लाभ देऊ शकतो. त्यामुळे शेतकरी बंधूंना एक विनंती आहे की जर का आपण लाखो रुपये पॉलिसीसाठी खर्च करतोय तर त्या शेतकऱ्यांनी याचं तांत्रिक प्रशिक्षण घेणे ही काळाची गरज आहे.